मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून Nanded जिल्ह्यात सर्व एसटी सेवा बंद ठेवण्यात आलेली आहे. एसटी सेवा पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे, त्यामुळे प्रवाशांचे मात्र चांगलेच हाल होत आहेत. काल Nanded जिल्ह्यात काही ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला होता. खबरदारी म्हणून काल लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या. रात्री जिल्ह्यात पुन्हा काही ठिकाणी वाहतूक अडवण्यात आली, त्यामुळे एसटी सेवाच बंद करण्यात आली. हिंगोलीत काल एक एसटी बस पेटवून देण्यात आली होती. अनेक ठिकाणी हिंसक आंदोलन होत आहेत, त्यामुळे एसटी बसच्या सर्व फेऱ्या रद्द करण्यात आल्या. आता पोलिसांच्या पुढील सूचनेपर्यंत एसटीची सेवा बंद राहणार असं आगार नियंत्रकानं सांगितलंय.
Nanded आगारात सकाळी आमच्या डिस्पॅच सकाळी साडेचारपासून सुरू होतो. आमच्या Nanded आगाराच्या व्यतिरिक्त बाहेर आगार, बाहेर विभागाचे पण गाड्या असतात आमच्याकडे. सर्व टोटल शंभर टक्के आम्ही बंद ठेवलेले आहे. पोलीस प्रशासन या यांचे यांच्या आदेशानुसार आम्ही आतापर्यंत बंद ठेवलेलं आहे. तरी पूर्वी आणि पुन्हा नंतर त्यांचे आदेश आला तरच त्यावेळी आम्ही गाड्या चालू करणार आहे. आतापर्यंत आमचे सकाळपासून एकही आमची फेरी न गेल्यामुळे एकूण दोनशे दहा फेऱ्या सकाळपासून रद्द झालेली आहे.